बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील पशुवैद्यकीय क्षेत्रामधलं एक नामवंत व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर विष्णू साबळे. अत्यंत प्रतिकूल अशा परिस्थितीमधून त्यांच्या आईवडिलांनी त्यांना वाढवलं आणि घडवलेलं आहे. पशुवैद्यकीय क्षेत्रामध्ये त्यांनी आजवर राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी सेवा केलेली आहे. त्यांच्या उत्कृष्ट कार्यामुळे त्यांचा अनेक ठिकाणी गौरव झालेला आहे. पशुवैद्यकीय संघटनेचे ते बीड जिल्हाध्यक्ष म्हणूनही उत्कृष्ट कार्य करत आहेत. त्यांची मुलेही वेल सेटल झालेली आहेत, शासन सेवेमध्ये आहेत. डॉक्टर विष्णू साबळे यांचे महाराष्ट्रात नाव झालेले आहे. सामाजिक कार्याचीही त्यांना मोठी आवड आहे. त्यांच्या यशस्वी वाटचालीबद्दल त्यांचा मोठा गुणगौरव झालेला आहे. सध्या ते धामणगाव या ठिकाणी कार्यरत आहेत. या क्षेत्रामध्ये त्यांच्या कार्याचा आलेख हा खूप मोठा आहे. म्हणून त्यांच्या जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता संतोष रोकडे यांनी त्यांची घेतलेली ही विशेष मुलाखत पहा News One Maharashtra वाहिनीवर.
मी डॉक्टर विष्णू साबळे. माझं मूळ गाव साबलखेड, तालुका आष्टी, जिल्हा बीड. मी सध्या धामणगाव येथे सहाय्यक पशुधन विकास अधिकारी या पदावर कार्यरत आहे. मी जिल्हा संघटनेमध्ये पशुचिकित्सा व्यवसाय संघटनेमध्ये अध्यक्ष म्हणून दोन वर्षापासून जबाबदारी सांभाळत आहे.
तुम्हाला काम करण्यासाठी जे जे काही क्षेत्र मिळेल ना, त्या ठिकाणी गेल्यानंतर जर प्रामाणिकपणे काम कराल, सामाजिक भान ठेवाल, तर निश्चितपणे लोक तुमची दखल घेतात. आणि मग जेव्हा या ठिकाणी लोक दखल घेतात तेव्हा निश्चितपणे लोक कौतुकसुद्धा करतात. हा मॅसेज एकाच्या मुखातून दुसऱ्याच्या मुखामध्ये जातो. चांगल्याची कीर्ती ही अगदी जगभर असते. अगदी असंच स्वतःच्या कार्यातनं ओळख निर्माण केलेलं आहे डॉक्टर विष्णू साबळे, जे की वेटरनरी डॉक्टर आहेत, त्यांच्या संघटनेचे ते बीड जिल्हा अध्यक्ष आहेत. तसं पाहिलं तर राज्यभर काम आहे आणि हे करत असताना सामाजिक भान देखील त्यांनी जपलेलं आहे. डॉक्टर साहेब, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून. आज डॉक्टर म्हणून ओळख आहे, वैद्यकीय अधिकारी नाही का, पशुवैद्यकीय अधिकारी, परंतु डॉक्टर साहेब घडले कसे हे आम्हाला ऐकायचे खरं तर.
माझं प्राथमिक शिक्षण धानोरा या ग्रामीण भागामध्ये झालं. आष्टी तालुक्यामध्ये जनता विद्यालय नावाचं विद्यालय आहे, हायस्कूल आहे. दहा पाचवी ते दहावीपर्यंत होतं. त्याची सुरुवातीचा पहिल्या बॅचचा विद्यार्थी मी होतो. मी दहावीला पहिल्या नंबरनी पास झालो तिथं स वर्गामध्ये. त्यानंतर माझं महाविद्यालय शिक्षण नगर येथं झालं. त्यानंतर फिटनेसचं शिक्षण मी उमरगा येथे घेतलं. त्यानंतर माझ्या नोकरीची सुरुवात एकोणीसशे एक्क्याण्णवला मी पासआउट झाल्यानंतर खाजगी क्षेत्रामध्ये तालुका दूध संघ आष्टी येथे काही दिवस नोकरी केली. त्यानंतर दमानिया पोल्ट्री फार्म या ठिकाणी अहमदनगर येथे एक वर्ष तिथे जॉब केला खाजगी प्रकारात. त्यानंतर एकोणीसशे शहाण्णव रोजी माझी निवड मंडळामार्फत रायगड जिल्हा परिषदेमध्ये निवड झाली पहिली.
पशुवैद्यकीय अधिकारी म्हणून तुमचं काम खूप उल्लेखनीय आहे. तर साधारणतः किती वर्ष झाले, कसं काम करतायत आणि त्याचबरोबर संघटनेत आपण काम करतायत संघटनेमध्ये, तर हे स एकूण प्रवास आम्हाला सांगा तुम्ही आता.
मी एकोणीसशे शहाण्णवपासून पशुवैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करत आहे. त्यामध्ये माझी सुरुवातीची पोस्टिंग पाली बल्लाळेश्वर, जिल्हा रायगड या ठिकाणी आठ वर्षे मी सलग सेवा दिली. तर जनतेमध्ये तालुकाभर माझा प्रचंड संपर्क होता. घरोघरी जाऊन मी सेवा द्यायचो. त्यामुळे जिल्हा परिषद रायगडने मला गुणवंत अधिकारी म्हणून दोन हजार तीनमध्ये पुरस्कार दिला.
मला असं वाटतं की माणूस तेव्हाच गुणवंत होतो तेव्हा तो चांगलं काम करतो, नाही का? कारण गुणवंत सहजासहजी कोणी कोणाला म्हणत नाही, नाही का? गुणवंत व्हायला तसे गुण पण अंगात असावे लागतात. मला असं वाटतं की खूप चांगले गुण तुमच्या अंगात आहेत आणि म्हणूनच गुणवंत अधिकारी म्हणून तुमचा सन्मान झाला. साहेब, संघटनेमध्ये आता आपण या ठिकाणी बीड जिल्हा अध्यक्ष आहात, नाही का?
हो सर.
तर संघटनेमध्ये काम करत असताना नेमकं काय अडचणी असतात, त्या आपण एक अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष म्हणून कशा सॉल्व्ह करता, तुमच्या बांधवांचे नेमके काय प्रश्न असतात ते सांगा.
आमचे साधारणतः जिल्हा परिषद लेवलला काम करत असताना आमच्या वेतनवाढी, प्रमोशनच्या संदर्भात आणि इतर संवर्गावर झालेले अन्याय दूर करण्यासाठी प्रामुख्याने आम्ही काम संघटना म्हणून काम करतो.
मला असं वाटतं की स्वतःचा पेशा, स्वतःचं काम सांभाळत इतरांना मदत करणे म्हणजे संघटना, नाही का?
हो सर.
आणि हे करण्याचं भाग्य तुम्हाला लाभलं खरं तर. साहेब, एक विचार असं वाटतं थोडंसं मागे जाऊन, साबलखेड तुमचं गाव नाही का?
हो, माझं मूळ गाव सोबत.
काय गावाकडल्या काय आठवणीत?
गावाकडले अतिशय प्रतिकूल परिस्थितीत माझा जन्म झाला.
अच्छा,
मला तीन एकर जमीन होती वडिलोपार्जित. आम्ही तीन भावंड, त्यामध्ये वडील जमीन कसायचे आणि आमचं शिक्षण वडिलांनी शेतीच्या जीवावर पूर्ण केलं.
वडिलांचं नाव काय तुमच्या?
माझ्या वडिलाचं नाव तात्याराम संतू साबळे.
बरं, तर वडील आहेत का तुमच्या आता?
त्या माझे वडील मृत झाले दोन हजार बारामध्ये.
News One Maharashtra चॅनलच्या वतीने साहेबांचे वडील तात्याराम साबळे यांना आम्ही सॅल्यूट करतो की त्यांनी एवढं सुंदर गुणवंत चांगलं रत्न घडवलं. वडिलांच्या आज आजही आठवणीत नाही का, काय आठवणीत नेमक्या?
हो सर. माझे वडील अशिक्षित होते, आई पण माझी अडाणी होती.
बरं,
ज्यावेळेस मी दहावीला प्रथम क्रमांकाने पास झालो त्यावेळेस माझ्या एवढा गुणगौरव केला की मला जसं का I S झालं त्याप्रमाणे माझ्या समाजाने मला गौरवलं गेलं.
वा,
माझ्या नातेवाईकांनी एवढा गौरव केला. मला पुढचं नॉलेज करायला, मार्गदर्शन करायला कोणीही नव्हतं माझ्या समाजामध्ये. एवढं शिक्षणाला प्रथम मी दहावी पास झालो होतो, त्यामुळे माझा प्रचंड गौरव केला. माझ्या वडिलाला, आईला माझा खूप अभिमान होता.
दोघंही आता आई आहे का?
नाही नाही, माझे दोन्ही आई वडील मृत झाले.
आज सगळा गौरव होतोय चॅनलच्या माध्यमातून, News One Maharashtra चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सॅल्यूट करतोय. हा जवळपास तुमचा एक प्रकारचा सत्कारच आहे. साहेब, आज या प्रसंगी किंवा आज सगळं जग आहे नाही का, जग सुधारलं आहे आता खरं तर, प्रगती केली आपण, परंतु अशा या क्षणाला जिथं खरं तर सोन्याचे दिवस आहेत, परंतु आईवडील पाहिजेत नाही आहेत, काय दुःख वाटतं का?
हो सर. हो सर, प्रचंड दुःख वाटतं आहे. पण शेवटी कसं आहे, वयोवृद्ध आई वडील होऊन गेले, शेवटी ते सगळ्याच्या नशिबात असतं. मीही त्याला सामोरं गेलो. त्यानंतर
बरं, म्हणजे तुम्ही सगळ्यांना सामोरं गेलात नाही का साहेब?
हो.
मला विचारावं असं वाटतं की
माझ्या वडिलांचं ध्येय होतं मला अभियंता बनवायचं, तर मी ते पूर्ण करू शकलो नाही परिस्थितीमुळं.
अच्छा, हां, अच्छा,
त्यानंतर मी माझे दोन्ही मुलं अभियंता म्हणून घडवले.
वा,
तर माझा मुली सध्या एम पी सी मार्फत ठाणे येथे वर्ग एक अधिकारी म्हणून, राजपत्रित अधिकारी म्हणून आत्ता जे निवड झाली तिची एम पी सी मार्फत. माझा मुलगा पण एम पी सी मार्फत बांधकाम विभागात अधिकारी आहे.
तुमचं अभिनंदन.
माझे दोन्ही मुलं शासन सेवेमध्ये दिले,
आईवडिलांचं अर्धवट स्वप्न तुम्ही पूर्ण केलं नाही?
मी पूर्ण केलं, याचा मला प्रचंड अभिमान आहे.
छान छान. साहेब, विचारावं असं वाटतं की पूर्ण आयुष्य जे आहे, जे यश तुम्ही आतापर्यंत मिळवले, याचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता?
माझ्या आईवडिलांनी केलेले संस्कार व समाजात मी जे घडलो, त्या समाजाने केलेलं मला मार्गदर्शन, प्रोत्साहन दिलं, माझ्या गुरुवर्यांनी मला जे प्रोत्साहन दिलं त्यामुळे मी घडू शकलो.
अच्छा, आई वडील तर राहत नाहीत, परंतु आई वडिलांचे संस्कार हे कायम असतात नाही का? डॉक्टर विष्णू साबळे जे की पशुवैद्यकीय अधिकारी आहेत, संघटनेमध्ये काम करतात, ज्या गावात आहेत सध्या ते धामणगाव इथं कार्यरत आहेत, तेही उत्तम कार्य करतात. आणि असं म्हणतात की मुक्या जीवाची जो सेवा करतो तो श्रेष्ठ असतो नाही का? अगदी प्रामाणिकपणे धामणगाव आणि परिसरामध्ये ते सेवा करतात, खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी ते त्यांनी सेवा दिलेली असते. साहेब, आणखी काही आपल्या भावना व्यक्त करत आपण?
गेल्या वर्षी गंगाई महोत्सवामध्ये मला राज्यस्तर पुरस्कार देऊन माता पिता आदर्श माता पिता पुरस्काराने मला गौरवलेलं आहे.
ओ अच्छा. <laughs> पाहिलं आपण की त्यांचे आईवडील तर आदर्श होतेच, परंतु साहेब आणि त्यांच्या सौभाग्यवती दोघेही आदर्श आहेत. माणूस घडतो तेव्हाच जेव्हा आईवडील चांगले संस्कार देतात, अर्धांगिनी चांगला सपोर्ट करते, त्याशिवाय माणूस घडत नाही. शिवाय मला असं वाटतं की जात धर्म याहीपेक्षा चांगलं बोलावं, चांगलं वागावं, चांगलं राहावं हे आईवडिलांना आधी रुजवलं पाहिजे, शिकवलं पाहिजे.
हो सर,
आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं आज आम्हीही या ठिकाणी डॉक्टर साबळे साहेबांचा गौरव करत आहोत आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी News 1 Maharashtra चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देत आहोत. साहेब, तुम्हाला चांगलं आरोग्य लाभो आणि तुमच्या या ठिकाणी पूर पुढील कार्यकाळामध्ये आणखी चांगला तुमचा गौरव हो, तुमचं कार्य आणखी वाढीस लागो यासाठी खूप खूप शुभेच्छा. निश्चितच या ठिकाणी पशुवैद्यकीय क्षेत्रातलं एक नामवंत असं व्यक्तिमत्व, या जिल्ह्याला नव्हे या राज्याला परिचयाचं व्यक्तिमत्व डॉक्टर विष्णू साबळे यांच्या साधला संवाद घेतलेली मुलाखत प्रेक्षकांना आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत रहा News 1 Maharashtra चॅनल. धन्यवाद.
धन्यवाद.